तर घरून खूप एक्सायटेड होऊन निघालो होतो आम्ही. जाता जाता गाडी पंक्चर झाली, पेट्रोलही संपलं आमचं. डीमार्टला गेलं, तिथेही मुलांसाठी काही भेटलं नाही. परत बाहेर निघालं तेव्हा असं वाटलं पिझ्झा खावा असं, तेव्हा आम्ही पिझ्झाची ऑर्डर द्यायला गेलो, ते काउंटरही बंद झालं. नंतर मंडळी, welcome to my new vlog. कसे आहात? नक्कीच मजेतच असणार आहात. तर आम्ही झालेलो आहे रेडी, तुम्हाला दिसतच आहे. आम्ही निघालो आहे लाडूसाठी कपडे घ्यायला, कारण मी माझी तर झाली आहे खरेदी, तो तर ब्लॉग तुम्ही बघितला आहे. तर हनीसाठी जे घ्यायचं होतं आम्हाला ते तर भेटलंच नाही, तिच्यासाठी पण बघायचं आहे. बट आज स्पेशल लाडूसाठी काय भेटत आहे, काय दिसणार आहे आम्हाला मॉलमध्ये, ते बघायचं आहे. तर आम्ही निघालो आहे डीमार्टमध्ये. तर चला मग. मंडळी, आम्ही जेव्हा घरामधून निघालो तेव्हा आमच्या चौघांचाही खूप हॅपी मूड होता, आम्ही आनंदामध्ये होतो. पण असं माहिती नव्हतं की काही वेळानंतरच आमच्या आनंदावर खूप मोठं विरजण पडणार आहे. ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे, काय झालं, कसं झालं. ठीक आहे, सुरुवात झाली आहे ती आत्ता ही अशी, बघा मग. सो डीमार्टला जाता जाता मध्येच आमची गाडी झाली खराब, घेऊन गेली स्कूटी रिपेअर करायला. तर मेकॅनिकची सर्च म्हणून सुरू होती की आमच्या स्कूटीला एक्झॅक्टली झालं काय, कारण मागचं टायर पूर्ण पंक्चर झालेलं होतं, चालतही नव्हतं. मग काय, इंगळे साहेबही गेले मेकॅनिकला विचारायला की नेमकं झालं काय मागच्या टायरला, एवढी पंक्चर का झाली. बघूया काय निघतंय पंक्चरमध्ये. जेव्हा मेकॅनिकने पंक्चर काढलं ना तेव्हा आम्ही पण शॉक झालो, कारण बघा किती मोठा खिडा निघाला मागच्या टायरमध्ये. बापरे, कसा गेला माहिती नाही. माझी मुले बघून त्याला शॉक झाले की एवढा मोठा खिडा तोही मागच्या टायरमध्ये होता. सो तो निघाला. फायनली आमची स्कूटी झाली आहे स्टार्ट. इंगळे साहेबांनी काढली आहे स्कूटी. खूप बरं वाटलं स्कूटी सुरू झाल्यानंतर, समाधान वाटलं की चला पुढचा प्लॅनिंग सक्सेस होणार आहे म्हणून. बघूया काय होते. तर माझ्या मुलांना खायचं होतं चायनीज. आम्ही थांबलो चायनीजच्या स्टॉलवरती आणि इंगळे साहेब गेले होते बाईकमध्ये पेट्रोल टाकायला. पण गर्दी बघून चायनीज सेंटरच्या वर जे काम करणारे मुलं होते ते ओळखीची होती, पण तिथं गर्दी एवढी होती ना की बापरे, ते गर्दी बघून वाटायचं की केव्हा नंबर लागणार केव्हा नाही. सो मी वेट करत बसले तिथे, त्याला ऑर्डर दिली मुलांना जे खायचं होतं त्याची. तिखट आहे. फायनली त्यांनी आमची ऑर्डर पूर्ण केली आणि मी मुलांना तिथं बसवलं, दोघांनाही खायला दिलं आणि आम्ही वाट बघत बसलो होतो तिथे इंगळे साहेबांची. सो तिथे एक गोड मुलगा होता आणि तो माझ्या मुलांकडे बघत होता. आम्ही त्याला ऑफरही केलं, बट त्याला ते तिखट असल्यामुळे तो खात नव्हता. त्याला बोलता येत नव्हतं, बट तो खुणेने सांगायचा की त्याला काय खायचं आहे. खूप गोड होता आणि छान होता तिथं बसलेला तो मुलगा. तर आता बघूया इंगळे साहेब केव्हा येतात. मुलांचंही चायनीज खाऊन झालं होतं आणि इंगळे साहेबही आले होते. चला मग आम्ही निघतो.
I think हे नवीन पिझ्झा झालं ना इकडं.
हनीला खायचा होता पिझ्झा, पण नंतर डिसाईड केलं की शॉपिंग झाल्यानंतर खाऊया.
हे बघा, मॉलच्या एंटर करता बरोबर लाडूची मस्ती सुरू झाली. आतमध्ये एंटर केलं तसाच तो खाली पडला. आम्ही हा सेक्शन बघितला. सो हा सेक्शनमध्ये काही काम नव्हतं आम्हाला, कारण इथं ग्रोसरीज वगैरे सगळं होतं आणि ते तर आमचं आम्ही भरून घेतलेलं होतं. सो त्याच्या आम्ही सेकंड फ्लोअरला जाता क्षणी तिथं एंटर केलं किड्स वेअरच्या सेक्शनला. तिथं शर्ट्स वगैरे खूप छान होते आणि लाडूसाठी काहीतरी युनिक घ्यायचं होतं, कारण 14 एप्रिल आहे. त्याच्यामुळे मी म्हणजे असं ठरवलं होतं की त्याला व्हाईटच घ्यायचं, त्याला व्हाईटच हवं होतं. हनी पण तिच्यासाठी काहीतरी सर्च करत होती. मलाही घ्यायचं होतं, कारण ऑलरेडी माझी शॉपिंग झालेली होती, तरी पण म्हटलं काहीतरी घेऊया.
हा ना, फक्त पकडायचं.
आधी आम्ही लाडूसाठी डिसाईड केलं होतं की व्हाईट शर्ट. सो मी व्हाईट शर्ट इंगळे साहेबांना सजेस्ट केला, त्यांनाही तो आवडला, बट त्याची साईज मोठी असल्यामुळे तोही आम्हाला कॅन्सल करावा लागला.
व्हाईट शर्ट.
आणि लाडूसाठी शॉपिंग सुरू होती. लाडू पूर्ण मॉलमध्ये फिरत होता, या बाजूला त्या बाजूला, इथे तिथे. सो तोही खूप एन्जॉय करत होता, पण तिथं त्याच्यासाठीही काही दिसलं नाही आम्हाला. 14 एप्रिलला जे हवं होतं तसंही काही मिळत नव्हतं.
किती मॉन्स्टर ट्रक घेशील रे? एक आहे ना घरात रेड कलरची. मॉन्स्टर ट्रक नाहीये, असं असं करायचं.
लाडूसाठी शॉपिंग तर नाही झाली, पण लाडूने घेतली एक मॉन्स्टर कार. इंगळे साहेब सर्च करत आहे त्यांच्यासाठी शर्ट्स आणि लाडू बघा किती छान खेळतोय त्याच्या टॉय कार सोबत. त्याला तर हे माहिती नाही की त्याच्यासाठी शॉपिंग झाली नाही किंवा त्याला जे हवं होतं तेही भेटलं नाही, पण तो त्याच्या टॉय कार सोबत हॅपी आहे. इंगळे साहेब करत आहेत बिल पे, कारण शॉपिंग तर झाली नाही. मी घेतले 2 टी शर्ट्स, इंगळे साहेबांनी घेतले आहे शर्ट्स आणि लाडूने घेतले आहे टॉय कार. ओके, सो नंतर डिसाईड केलं की चला बाहेर जाऊन. सो डीमार्टमधून एक्झिट केली तेव्हा पिझ्झा सेंटर बंद झालं. नंतर चायनीजच्या स्टॉलवरती आलो, तिथेही त्यांनी सगळं आवरून घेतलेलं होतं.
चलो मंचुरियन दे दे एक. मंचुरियन है ना?
सो फायनली आम्ही डीमार्टला गेलो. तिथे घरातून निघालो असं वाटलं, एक्सायटेड होतो, पण जाता जाता गाडी पंक्चर झाली, पेट्रोल संपलं, नाही झाली. बाहेर आलो तेव्हा असं वाटलं की पिझ्झा ऑर्डर करावी. पिझ्झाचंही तिथं स्टॉल बंद झालं होतं, काउंटर, पिझ्झाचे काउंटर बंद झालं. नंतर आलो तर चायनीजच्या गाडीवर गेलो परत, तिथेही सगळं बंद झालं, सगळं संपलेलं होतं. आता लास्ट आम्ही आलो पाणीपुरी, तर ते आता सुरू आहे. तो बघा, तो आता पाणीपुरी बनवून देणार आहे. तर आम्ही खाणार आहे शेवपुरी पाणीपुरी आणि नंतर जाणार आहे घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला की नाही, सो प्लीज नक्की सांगा. ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.